अकोला जिल्ह्यातील कावड पालखी यात्रा हा अद्भुत उत्सव असून या यात्रेसाठी भाविकांना आवश्यक सु, सर्व सुविधा प्रशासनाकडून देण्यात येतील या उत्सवाचे पावित्र्य टिकवण्यासाठी आणि तो शांततेत पार पाडण्यासाठी अनावश्यक शिस्तीचे पालन करून मंडळांनी प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी केले कावड यात्रा नियोजनाबाबत विविध कावड मंडळाच्या प्रतिनिधींची बैठक जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात झाली त्यावेळी ते बोलत होते पोलीस अधीक्षक बच्चन सिंग महापालिका आयुक्त सुनील लहाने निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी व मंडळाचे प्रतिनिधी उपस्थित होते जिल्हाधिकारी कुंभार म्हणाले की कावड यात्रेत भाविकांची कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता प्रशासनाकडून घेतली जाईल पथदिवे ठिकठिकाणी पेयजल स्वच्छतागृहे रुग्णवाहिकेसह वैद्यकीय पथके रस्त्याची दुरुस्ती आदी सुविधा निर्माण केल्या जातील यात्रेत कुठलाही अनुचित प्रकार घडता कामा नये यासाठी मंडळांनी सहकार्य करण्याचे आवाहन सुद्धा केले न्यूज मराठीकरिता धनराज कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर महानगरपालिका विविध पत्र निर्माण करून त्या ठिकाणी पूर्ण स्वच्छतेची व्यवस्था करण्यात आली परिसर स्वच्छ राहील याबाबत आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत एका ठिकाणी झाडांची खाद्या काही ठिकाणी समोर आणण्याचा मुद्दा उपस्थित झालेला होता त्या ठिकाणी पाणी करून मंडळाचे सर्व पदाधिकारी डिपार्टमेंट तर्फे जवळपास आणि त्याच्याबद्दल बरेच कम्युनिकेशन पण झालेलं आहे वर्षी जे काही प्रक्रिया आपण राबवली होती किंवा जे काही नियमावली दिली होती त्यामध्ये आणखी काही कपोता आम्ही आणणार नाही ते जे नियमावली होती त्याचं पालन आपण सर करणार आपण अशी सर्वांकडून अपेक्षा करतो करायची आहे ती सर्व केली जाईल आता आपल्याला शेवटी सगळ्या शेवटचे जे समारोप आहेत ते जिल्हाधिकारी गुरुदेव कथिंग सरांना चोवीस आपल्या पूर्वतयारीच्या बैठकीसाठी उपस्थित आपण सर्व आप सावरमानांचे पदाधिकारी सर्व शिवभक्त माझ्या सोबत मंचावर उपस्थित माझे सर्व सहकारी सर्व अधिकारी वर्ग माध्यमांचे प्रतिनिधी जिल्ह्याचा आणि अकोला शहराचा हा उत्सव हा मी मागील वर्षी स्वतः बघितला पूर्ण उत्सव उत्सवामध्ये गांधीग्राम पासून ते संपेपर्यंत अद्भुत असा सोहळा आहे निश्चितच आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये इतर कुठेही असा सोहळा होत नाही नक्कीच हे आपल्या सर्व अकोला जिल्हावासी यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपण सोहळ्याचे साक्षीदार सोहळा आयोजित करतात प्रशासनामार्फत सुद्धा आम्ही बऱ्याचशा उपाययोजना केल्या निश्चितच सर्व उपाययोजना समेल तू देखील मी मान्य करतो परंतु मागील वर्षी पहिल्यांदाच प्रशासनानं इतक्या मोठ्या प्रमाणावर त्याचा उपाय बऱ्याच सुविधा आपल्याला देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये आम्ही बहुतांश ठिकाणी यशस्वी झालो काही ठिकाणी कमतरता राहिल्याच्या व्यवस्था खूप बिकट होतो परंतु जिल्हा नियोजन समितीमध्ये आम्ही माननीय पालकमंत्री महोदयांनी आपण सर्वांना म्हणाले असेल की महिना स्वरूपात आपल्याला प्राप्त झाला आणि ते आपण त्या त्या वेळेला सगळ्यांसमोर मांडली परंतु तो वाईडिंग होत नसल्यामुळे किंवा तो काढण्यासाठी नसल्यामुळे आपण बाजूनी खूप मोठा भराव तयार करून आपल्या सर्वात मोठ्या पालखीला सुद्धा तावडला सुद्धा जाण्यासाठी मागे उपलब्ध करून दिला आणि स्वतः मी तिथे उपस्थित राहते ती चाचणी सुद्धा घेतली होती की तिथे शंभर किंवा दोनशे जर व्यक्ती उठे आले तर कुठेही ऍक्शन होणार आहे